आणि एकनाथ खडसेंचे जावई यांना अटक केल्याची बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे. मुळामध्ये पोलिसांच्या विषयी काही प्रश्न माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो. पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांचे मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही, त्या ठिकाणी कुठलाही आदळआपट नाही, गोंधळ नाही, डान्स नाही, काहीही नाही, एका घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव पार्टीची व्याख्या काय नाही? याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातली अख्ख्या Maharashtra मध्ये, देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय? या ठिकाणी अशा अनेक कारवाया होतात, पकडलं जातं, काही पकडलं जातं. दुसरा भाग असा आहे याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं. पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमध्ये हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातून याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा सर्व एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं. खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं, वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधलं दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही. परंतु यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे. यामध्ये जे काही मिळालेले अंमली पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं का? किंवा अल्कोहोल सापडलं, दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं, हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला? जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल तर आपल्या याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, अहवाल दिला तर पोलिसांकडे येतो. हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रगचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून? ड्रगचा रिपोर्ट यायला पाहिजे होता, पण ड्रगचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रगच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा. तर ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. कोरसेकरच्या संदर्भात आपला अनुभव ताजा आहे. त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला. दोन हात झाले, अजूनही डॉक्टर जेलमध्ये आहे. त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना. मग अल्कोहोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल येतो, हा येत नाही. अल्कोहोल दोघांनी घेतलं त्यात नाव येत आहे की प्रांजल खेवलकरांनी याच अवस्थे नावासहित नाव येऊन राहिले मीडियाला. खरं काय आणि खोटं काय ते माहित नाही. परंतु यामधून जे माझ्या जावयाने मला सांगितलं की मी कधीही आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही, आत्ताही ड्रग घेतलेलं नाही, असं त्यांनी म्हणून मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला. पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही, मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे. दुसरं, या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामध्ये व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले. पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की ते माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली. त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेस मधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे. मी त्यांनी असं सांगितलं नाही, त्यांचे व्हिज्युअल्स आहे, व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं. ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर. मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे? त्या संदर्भात आपल्याकडे तरी व्हिडिओ आहे. ज्या वेस्टिन हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टिन हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले. संध्या रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते वेस्टिन हॉटेलला आले. वेस्टिन हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे, पार्किंग आहे, त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेऱ्यामध्ये जे प्लेन पोलीस आहे ते दिसत आहे. जे पोलीस तिकडे होते ते पोलीस तिकडे दिसत आहे. एकंदरीत हा प्रकार संशयास्पद. त्या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात, लगेच सगळे व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात. एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे, जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे, ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे, या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही?
जे काही सेक्स स्कॅन्डल झाला म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणा, त्याची इतकी गौभाव त्या ठिकाणी केलं, त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले, अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही? एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय. कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार खडसेंचे जावई खडसेंचे जावई, अरे असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करा, मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही. जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही ना नाही, पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे, पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल बाहेर आले, कोणी केले, त्यांच्या समोर पोलिसांनी जे केले, फोटो काढले, पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले, पोलिसांनी त्याचे व्हिडिओ चित्रीकरण सातच्या पलीकडे दुसरा आढावा नव्हता, पोलिसांनी त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रण करायचे आणि त्यांच्या समोर ते मांडायचे. याचा उद्देश काय? दुसऱ्या ठिकाणी करत नाही. आणि तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे? त्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुना तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं, त्याची माझी गोष्ट आहे. पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे? पोलिसांना कोणी अधिकार दिला आमच्या फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला? आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे, पोलीस बावड्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी हे केलं पाहिजे, म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये, कोर्टामध्ये काही होईल त्याच्याबद्दल नाही, पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे. कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता, मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी, त्या ठिकाणी गांजा दाखवणं, या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे. मुळात सातच जण बसलेले आहे, तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे, कोणत्याही प्रकारचे लेझर बेझर सारखे लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारचे दारूचे फार मोठे भंडार नाही आहे. जे शेकडो माणसं असतात त्यांना रेव पार्टी म्हणतात, असं माझं मत आहे, माझा समज आहे. तो पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का? ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. विनाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं आम्ही वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे. रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत. यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं, यांना बदनाम कसं करायचं यासाठी हे बघा, हे काहीही झालं तरी सत्य समोर येईल.
तो न्यायालयामध्ये प्रकरण आहे, त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही. जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ. लढा लढा चालू राहणार, जे सत्य आहे ते चालू राहणार, समाजासमोर आम्ही मांडणार. माझा वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी ट्रॅपच्या संदर्भात जे प्रफुल्ल लोढा सांगतोय त्याचे उत्तर सरकार का देत नाही? त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही. मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे, त्याने मला ते दाखवलेली आहे, पण बार्गेनिंग मध्ये तो त्याने सांगितलं, ते मी दाखवलं होतं. प्रफुल्ल लोढांनी स्वतः सांगितलं, एक मिनिट, खडसेंनी दाखवलं होतं, त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः त्यांची सीडी आपल्याकडे आहे. पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे, त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं, मी दिलेलं नव्हतं. मग जे त्याने जे पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी, चौकशी करावी, तो भाग वेगळा होता. मी त्या भागावर बोलणार नाही. मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जावयांनी हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे आणि असे असे व्हिडिओ आमच्याकडे आमच्याकडे आहे, तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही. तर जाऊ द्या तो प्रकार, मग त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच, आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा लावूच, आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आलेलं आहे हनी ट्रॅपच्या संदर्भामधलं, दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे. ते खात्री करू आपण, तिथल्या लोकांच्या ते प्रकाशित केलेलं आहे. Maharashtra भर अशा स्वरूपाचे चाललेले आहेत, पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय, पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम करा.
सांगली सांगली आहे.
चांगले
खडसे साहेब गृहमंत्री, खडसे साहेब गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार jayantpati प्रकाश तेही मुंबईचे आहेत आणि पुण्याचे सीपी आमचे आहेत. त्या तिघांनी मिळून हे सगळं केल्याशिवाय हे होणार नाही असं.
नाही, मला असं कोणावर आरोप करायचा नाही. जोपर्यंत न्याय प्रविष्ट आहे आणि तोपर्यंत निकालापर्यंत येत नाही किंवा त्याच्याबद्दल काही तथ्य येत नाही, तोपर्यंत कुणावर आरोप करणं बरोबर नाही. पोलीस जे करतायत त्या भूमिकेवर प्रश्न चिन्ह उभे केलेला आहे.
राजकीय पोलीस पोलीस बावल्यासारखं काम करतायत किंवा हे सगळं षडयंत्र चालू आहे आणि कुणीतरी करतंय. कोण काय तुमचा डाऊट असेल तर कोणाला तुम्हाला बोललं ते पारस कोण अनेक
हे नसतं मग कोण आज तर असं आहे, मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे, मी शोधपत्रिका पाहिली, आता तुम्ही शोधा ना, तुम्हाला आव्हान करतो.
हे तुमच्या बोलण्यातल्या दोन तीन गोष्टी सत्य आहे.
नाही, जे जे काही आता याचे याचे उत्तर मीडियाने शोधा ना, तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोधा करा, ते
व्हिडिओ लीक केले गेले हे बरोबर आहे, आम्ही केला प्रयत्न, आम्ही केला प्रयत्न. त्याच्यामध्ये व्हिडिओ लीक केले हे बरोबर आहे, इलिगल गोष्ट ते केले, तो नियम आहे. पण तुम्ही Pune पोलीस हे बाहुल्याप्रमाणे काम करतात म्हणता की कुणीतरी वरी कळसूत्री हलवली पाहिजे, की कोण कळसूत्री?
येईल बाहेर, आज नाही येणार बाहेर, नक्की बाहेर. हे तर सरळ सरळ आहे बघा, पोलीस यंत्रणा जी असते ती स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे.
परंतु अलीकडे हे जे दिसतंय व्हिज्युअल दाखवणं, नाव समोर आणणं, वारंवार फोटो दाखवणं, हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप. हे माझा आक्षेप आहे की अल्कोहोलचा रिपोर्ट येतो आणि ड्रग्सचा का रिपोर्ट येऊ शकत नाही, कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोर्शे कारच्या संदर्भामधला अनुभव आहे. मी कोण्या मंत्र्यावर, पुण्या मुख्यमंत्र्यांवर आरोप करतच नाही. आज माझा संशय पोलीस यंत्रणेला, संशय म्हणजे पोलीस यंत्रणेला प्रश्न असं का व्हावं? तुम्ही आले की प्रांजल खेवलकर यांनी असं म्हणता, म्हणजे प्रांजल खेवलकर आरोप आहेत त्याच्यामध्ये, बाकीचे आरोपी नाहीत का? ज्यांच्या हातामध्ये ड्रग्ज सापडले ते नाहीत का? ह्याच्या हातात ड्रग्ज होते, हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे एका बाजूला, आमचा जावई बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात काही ड्रग नाही, हे तुमच्या त्याच्यात दिसत आहे. आता ड्रग सेवन केलं की नाही केलं त्याच्या त्याच्यानंतरही ते आल्यानंतर मी बोलेन, पण तुम्ही त्याच्यात आता निष्कर्ष जर काढायला लागले तर हे चुकीचं आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्यासमोर त्यावेळी मी बोलेन. कसं आहे, पोलिसांनी असं म्हटलंय की आम्हाला अशी माहिती प्राप्त झाली, गोपनीय माहिती प्राप्त. वास्तविक प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर कुणीतरी फिर्यादी असतो, कुणीतरी तक्रारदार असतो, त्या तक्रारदारचं नोंद करावं लागते. माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाल झाल्या या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का? ह्या प्रत्येक गोष्टीचं नोंद स्टेशन डायरीत करावे लागतंय. स्टेशन डायरीत आम्ही इथं चाललो आहे, आम्ही इथं चाललो आहे, आम्ही इथं करतो आहे, आम्ही इथं गेलो आहे, आम्ही इथून आलो आहे, हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं. सरळ तुम्ही येता ह्याच्या संदर्भातले कारवाई करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे, परंतु चौकशीचा भाग आहे. आणखी चौकशीमध्ये काय आहे, जाऊ याचं काय चूक आहे? तुमच्या खिशात आता मी टाकलाय, त्या तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे, मला असं वाटतं कोकीन आहे का? मी काय करणार आहे त्याला? तर मी टाकलं. आणि त्या महिला काय अशा काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे, कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवण्याचा मला? मोबाईल त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं, याच्यात काय मिळणार आहे? याचा पारिवारिक फोटो मिळाले ते तुम्ही बाहेर काढले. वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला? गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे? पोलिसांच्या साठे लोटे आहे, आमदाराकडे कसं जाऊ शकतं? आणि आमदार कसा का पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा? तो कसा काय पत्रकार परिषद घेऊ या फोटोच्या संदर्भामध्ये, गुगलच्या संदर्भामध्ये? म्हणजे पोलीस जे करताय ते जाणीवपूर्वक करताय. एखाद्या व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे? तो कसे फोटो प्रकाशित करू शकतो? जो प्रायव्हेट आहे, माझा अधिकार आहे घटनेने दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मला घटना दिली आहे, अधिकार दिलाय. माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू शकता. मग आता सात जणांची पार्टी रिओ पार्टी म्हणून घोषित करता, यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमली पदार्थ असेल नसेल रिओ पार्टी अशी घोषित करा.
काल वकिलांशी काल भेट घेतली.
तुम्ही काही मागणी केली का? कारण कोथरूडमध्ये जे काही गट दाखल करण्यात आले, योग्य काही कारवाई केली तर तुम्ही.
मागणी केली. आम्ही ससूनला आता एक पत्र अजून दिलेलं नाही, आज देणार आहे. ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीच्या सगळी जी काही तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे त्या सीसीटीव्ही कॅमेरावरून मला ती माहिती मिळावी. एक दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहे त्या व्हिज्युअलची एक प्रत आम्हाला मिळावी, तर ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर जाऊ शकतं का? पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे, ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईल मधली सगळी माहिती बाहेर कशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही आता काही का- कायदेशीर पावलं उचलणार आहात?
मी या संदर्भात काय माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांवर डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं. पण आता हा माझा विषय संपूया, विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी असेल सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो दावा दाखल करण्याच्या संदर्भात. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळ्या विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करणार.
कारवाईनंतर.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.